एका क्षणात सायरन वाजतो, दुसऱ्या क्षणाला संपूर्ण शाळा मैदानात धावते आणि तिसऱ्या क्षणाला अग्निशमक, पोलीस, एनडीआरएफ सगळे एक ठिकाणी पोहोचतात. होय, हे युद्ध नाही, कुठे बॉम्बही फुटलेला नाही, पण हाच आहे मॉक ड्रिल, म्हणजेच युद्ध किंवा आपत्तीला तोंड देण्यासाठीचा सराव होय. जम्मू काश्मीर मधल्या पहलगाम दहशतवादी हल्ला झाला आणि सरकारने थेट देशभर सतर्कतेचा मोड ऑन केला आहे. सात मे रोजी म्हणजेच उद्या शाळा, malls, bus stand, railway station सगळीकडे मॉक ड्रिल होणार आहे. म्हणजेच काय, तर सरकार आता सरावात सुद्धा ऑल आउट वॉरचा विचार करते. आता बघूया मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हल्ला नाही पण झाल्यास काय कराल याचं जिवंत रिहर्सल म्हणजे मॉक ड्रिल होय. लोक कसे वागतील, यंत्रणा किती पटाईत आहे यांची जणू कसोटीच होई. मॉक ड्रिल मध्ये प्रामुख्याने पाच गोष्टींचा विचार केला जातो. त्या म्हणजेच सायरन वाजेल आणि तुम्ही लगेच सावध व्हाल का हे पाहिलं जाईल. हल्ल्याच्या बातमीवर तुम्ही पॅनिक होणार की शांत राहणार याची चाचणी करण्यात येईल. लाईट्स बंद म्हणजे ब्लॅकआउट, रात्रीच्या हवाई हल्ल्याचा सराव करण्यात येईल. एखादा जाळा दिसला तर शत्रूच्या विमानांना चकवा देण्यासाठी कसं झाकायचं याचा सराव करून घेण्यात येईल. जिथं धोका जास्त तिथून लोकांना झपाट्याने कसं बाहेर काढायचं याचाही प्लॅन ठरवण्यात येईल. या पाच मुख्य गोष्टी असतात ज्या मॉक ड्रिल मध्ये करण्यात येतात. मेजर जनरल के के सिन्हा म्हणतात, ही फक्त प्रॅक्टिस नव्हे, ही युद्धाच्या तयारीची सिरियस प्रोसेसच होय. एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये मॉक ड्रिल झाली होती. कारगिलच्या वेळी मात्र ती झाली नव्हती, कारण ती एक लिमिटेड वॉर होती. फक्त भारतातच नव्हे तर स्वीडन, फिनलंड सारख्या देशामध्ये सुद्धा मॉक ड्रिल होत असते. यामध्ये भूमिगत बंकर तयार करण्यात येतात, अणुबॉम्बपासून संरक्षण कसं मिळवायचं हे बघण्यात येतं. मॉक ड्रिलच्या प्लॅनमध्ये हे सर्व गोष्टी असतात. आपल्याकडे तर राजस्थान सारख्या भागामध्ये पाण्याचे कालवे सुद्धा रणनीतीचा भाग म्हणून वापरण्यात येतात. आता बघूया मॉक ड्रिलची सुरुवात कशी करण्यात येते. तर अलार्म वाजतो, परिस्थिती जाहीर केली जाते. उदाहरणार्थ बॉम्बस्फोट, आग किंवा युद्ध. लोकांना बाहेर काढलं जातं आणि सगळी सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी पोहोचते आणि मग वेळ, प्रतिक्रिया आणि सुधारणा या सगळ्यांचं मूल्यांकन करण्यात येतं. कुठल्या ठिकाणावर कशा प्रकारे मॉक ड्रिल करण्यात येतं याचे काही उदाहरणं बघूया. पहिलं म्हणजे शाळा. भूकंप सायरन वाजतं आणि सर्व मुलं टेबलाखाली किंवा मैदानात धावतात. ऑफिस, ऑफिसमध्ये फायर अलार्म वाजतो आणि सगळे लोक एमर्जन्सी एक्झिटने बाहेर पडतात. मॉल, मॉलमध्ये अचानक खूप गोळीबार करण्याचा सराव किंवा दहशतवादी हल्ल्याचा सराव सुरू करण्यात येतो. तर एक लक्षात ठेवा, मॉक ड्रिल म्हणजे भीती नव्हे तर ती तयारीची शक्ती होय. युद्ध, आपत्ती किंवा दहशतवाद काही येऊ दे, जर सराव योग्य असेल तर जबाबदारी निभावताच येते. म्हणूनच जेव्हा सायरन वाजेल तेव्हा फक्त पळू नका, तर समजून बाहेर पडा, सराव करा, कारण कदाचित उद्या हे सराव नसेल तर रियालिटी किंवा प्रॅक्टिकल देखील होऊ शकतं. मित्रो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.